शेतकरी मित्रांनो, बातम्या हवामान विभागाची. मुसळधार व गारपीटसह कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचे हे मध्यरात्रीपर्यंत आगमन होणार आहे व कोणत्या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे, त्या संबंधित संपूर्ण महाराष्ट्रातील आपण जिल्हानिहाय माहिती घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं बघितलं असता पहिले सोलापूर या भागामध्ये पावसाचे वातावरण तयार झाले असून भाग बदलत पाऊस हा पडणार आहे. अडकूजपासून सोलापूर, विजापूर, लातूर या भागामध्ये पावसाचे वातावरण मध्यरात्री हे तयार झालेलं आहे. इकडं बघितलं असता मित्रांनो, अहमदनगर या भागात देखील वादळी स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. इकडं नांदेडमध्ये हलका स्वरूप पाऊस हा हजेरी लावणार आहे. आणि इकडे वाशिम झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, नाशिक झालं, मालेगाव झालं, जळगाव, नंदुरबारपर्यंत हा संपूर्ण एरिया आणि इकडे शेगाव या भागात देखील तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस हा पडण्याची शक्यता आहे. इकडं समोर जर बघितलं असता पूर्व विदर्भाकडे अमरावती झालं, वर्धा झालं, नागपूर झालं, उमरेड, भंडारा, चंद्रपूर या भागाकडे वातावरण पावसाचा अंदाज नसून ढगाळ वातावरण हे राहणार आहे. आणि इकडे समोर जर बघितले असता शेतकरी मित्रांनो, कापसी झालं, इकडे रायपूर झालं, या भागाकडे पावसाची ही शक्यता आहे. इकडे गोंदियाकडे वातावरण साफ असून पावसाची शक्यता नाही आहे तिकडे. आणि इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, नंदुरबार, मालेगाव, जळगाव या भागामध्ये पाऊस असून नाशिक या भागामध्ये तुरळक भाग बदलत पावसाची शक्यता आहे. आणि इकडे मुंबई, पुणे, सातारा या भागामध्ये पावसाचे वातावरण नाही आहे. आणि इकडे सांगली या भागामध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. अळकूज, सोलापूर, लातूर, अहमदनगर, नांदेड, अकोला, जळगाव या भागामध्ये पावसाचे वातावरण तयार असून भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. हवामानात बदल झाल्यास आपण त्वरित अपडेटही देऊ. तोपर्यंत नमस्कार.